हा, ग्रामदेवता कोण बोर्याची? सुमकाई अडूरची. बर, अडूर ग्राम आहे, त्याचप्रमाणे बोऱ्या कारूळ या सगळ्यांची देवता ही सुमकाई देवी अडूरची ही ग्रामदेवता मानली जाते. त्याप्रमाणे ग्रामदेवतेसाठी इथे श्रीफळ ठेवलेलं आहे. ते जे यजमान आहेत मोरे, त्यांचे आई वडील गेलेले आहेत. अन्य त्यांच्या मोरे कुळामध्ये जी जी मंडळी गेलेली असते त्या सगळ्यांना मी इथे श्रीफलावरती आमंत्रित करतोय. आज आजी आजोबांना सुद्धा आनंद वाटावा की आपल्या नातीचं मंगल कार्य होत आहे, आनंदाने ती सुद्धा हॉलमध्ये हजर राहावीत याच्यासाठी पूर्वजांच्या नावाने पाचवं श्रीफळ ठेवलेलं आहे. विवाह सोहळा उत्तम तऱ्हेने आवाहित देवतांनी पार पाडावा हीच आपल्या चरणाशी प्रार्थना आहे. टाका दादा. गोविंदा गोपाळा मंगलमूर्ती मोरया बोला.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या माझ्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण आहे ना guhagar तालुक्यातील हेदवी गावामध्ये आलो आहे. एक लग्नाची ऑर्डर होती आणि त्यानिमित्त आहे ना एक लग्नातील आपण जे vidhi म्हणतो ना, तर ते vidhi या ठिकाणी मी फोटोशूट करताना बघतोय. सो त्यातील एक vidhi मला जो होता ना तो डिटेलमध्ये आज समजला, म्हटलं की तो तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या रूपात पोहोचवावा. ऑलरेडी व्हिडिओ शूट केला आहे. तर vidhi मित्रांनो असा आहे की आपण लग्नामध्ये उलपे काढतो देवदेव देवतांचे वगैरे, तर ते उलपे कोणाकोणाचे असतात किंवा त्यासाठी मानवणं किंवा त्या देवांना त्या ठिकाणी पूजेला किंवा त्या विवाहाला हजर करणं कशाप्रकारे हजर केलं जातं, तर आज त्या भटजींकडून आज आपल्याला बघायला मिळणार आहे. सो मित्रांनो, व्हिडिओ संपूर्णपणे पाहत राहा. एकदम छोटासाच व्हिडिओ आहे आणि त्याच्यातून उलपे कोणत्या कोणत्या देवांचे असतात आणि त्यांना त्या शुभप्रसंगी असं बोलवलं जातं ना, तर आज तुम्हाला ते ह्या व्हिडिओतून पाहायला मिळेल. आता तो व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ज्या देवा महाराजा, आज हे सुधीर नारायण मोरे यांचं गाव आहे बोऱ्या, कारूळ बोऱ्या. हा, तिथनंही मंडळी आज इथे आलेली आहे. त्यांच्या समवेत त्यांची पत्नी आहे, त्यांची मुलगी. तुझं नाव काय बाबा? हा, रुचिरा मोरे ही त्यांची मुलगी. तर आज त्यांनी मुलीचं मंगल कार्य ठरवलेलं आहे. पण सध्या पावसाळी दिवस असल्यामुळे घरामध्ये काही कार्यक्रम, मंडप घालणं किंवा अन्य गोष्टी त्या होत नाहीत, कारण पाऊस कधी तो तो सुरुवात कधी सांगता येत नाही, जागा कमी असते. अशा दृष्टीने त्यांनी आज हॉलमध्ये कार्यक्रम संपूर्ण ठरवलेला आहे. त्याप्रमाणे घरी फक्त हळदीचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे आज, आणि उलपे काढले ना, हा देवांचे काही उलपे त्यांनी घरी काढलेले आहेत. आज इथल्या रिवाजाप्रमाणे मी पाच नारळ इथे मांडलेले आहेत. तुमच्या घरच्या देवाचं नाव सांगा मोऱ्यांच्या. भैरी भवानी. भैरी भवानी संगाई परिवार देवता. हा, ही मोऱ्यांची कुलदेवता आहे
भैरी भगवती.
भगवती. काय बरं, भगवती देवी ही मोऱ्यांची कुलदेवता आहे. तिच्यासाठी पहिलं श्रीफळ ठेवलेलं आहे. हा, ग्रामदेवता कोण मोऱ्याची? सुमकाई अडूरची.
काय?
बर, अडूर ग्राम आहे. त्याचप्रमाणे बोऱ्या कारूळ या सगळ्यांची देवता ही सुमकाई देवी अडूरची ही ग्रामदेवता मानली जाते. त्याप्रमाणे ग्रामदेवतेसाठी तिथे श्रीफळ ठेवलेलं आहे. बोऱ्या गावात अन्य काही देऊळ तिथे कसलं आहे का? दत्ताचं. बरं, बोऱ्या गावामध्ये दत्ताचं देऊळ आहे. अन्य गावामध्ये काही लहान मोठी देवळं असतील तर त्यांच्यासाठी हे श्रीफळ ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे जागेवाला स्थलरक्षक महापुरुष की जो आपली वास्तू, जो आपलं घर रात्रंदिवस रक्षण करीत असतो त्याला सुद्धा श्रीफल देऊन इथे आमंत्रित केलेलं आहे. चौथं श्रीफळ हे आज हेदवी गावामध्ये तुम्ही आलेली आहात म्हणून हेदवी गावाची ग्रामदेवता नवलाई सिद्धेश्वर, दशभुज लक्ष्मी गणेश, हरिहरेश्वर, लक्ष्मी नारायण, गरुड नारायण, उमामहेश्वर, बजरंगबली हनुमंत आणि स्वामी समर्थ यांच्यासाठी मोऱ्यांतर्फे चौथं श्रीफळ ठेवलेलं आहे. आणि पाचवं श्रीफळ हे पूर्वजांसाठी आहे. तुमचे आई वडील आहेत ना? कोणीच नाहीये? बरं, आजचे जे यजमान आहेत मोरे, त्यांचे आई वडील गेलेले आहेत. अन्य त्यांच्या मोरे कुळामध्ये जी जी मंडळी गेलेली असतील त्या सगळ्यांना मी इथे श्रीफलावरती आमंत्रित करतोय. आज आजी आजोबांना सुद्धा आनंद वाटावा की आपल्या नातीचं मंगल कार्य होत आहे, आनंदाने ती सुद्धा हॉलमध्ये हजर राहावीत याच्यासाठी पूर्वजांच्या नावाने पाचवं श्रीफळ ठेवलेलं आहे. तरी आज त्यांच्या घरच्या देवाने, ग्रामदेवताने, स्थलरक्षकाने, इथल्या हेदवीतील संपूर्ण देवतांनी आणि पूर्वजांनी मोऱ्यांच्या इथे हजर राहावं. आज पालशेतचे कनगुटकर यांच्याकडे आज आम्ही ही मुलगी विवाह करून देतोय. तिथे तिचा संसार आहे. संसारामध्ये कुठल्याही प्रकारे अडथळे न येता संसार चांगल्या तऱ्हेने पुरा व्हावा, आनंदी आनंद सदैव दोन्ही कुळामध्ये म्हणजे मोरे आणि कनगुटकर या दोन्ही कुळामध्ये होत राहावा आणि असाच विवाह सोहळा उत्तम तऱ्हेने आवाहित देवतांनी पार पाडावा हीच आपल्या चरणाशी प्रार्थना आहे. टाका टाका. गोविंदा गोपाळा मंगलमूर्ती मोरया बोला. गाण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आपण गणेश पूजन केलं, वरुण पूजन, पुण्यवाचन, नवग्रह नवग्रह अनुकूल असल्याशिवाय विवाह होत नाही. कारण अनुकूल नवग्रह नसतील तर त्या गुरुपूजन म्हणा, शनिपूजन म्हणा हे करावं लागतं. पण आज आपण नवग्रहांचं पूजन इथे केलेलं आहे. त्याच्यानंतर आंब्याची टाळी आपण मांडली.
ती टाळी म्हणजे मुहूर्तमेढ. आपण ह्या जी मंडपाची देवता ती मानली जाते. मुहूर्तमेढ याचा अर्थ काय, आपण मांडवात ती बांधून ठेवतो, तर ती मंडपाची रक्षक देवता, तिने लग्न होऊन सगळा तुमचा हळद उतरणी कार्यक्रम होईपर्यंत तो मांडव त्या मुहूर्तमेढीने रक्षण करायचं आहे. म्हणून आपण ती आज मुहूर्तमेढ बांधतो आणि त्याचं पूजन करतो. लक्षात घ्या, उगाच बांधलेली ती टाळी नाहीये, त्याला आपण अधिकार दिला त्या टाळीला की आमचं हे सगळं मंगल तू कर आणि हा मांडव रक्षण कर हे सगळं होईपर्यंत. पण लग्न जरी आज झालं तरी पूजा अर्चा किंवा मुलाकडे किंवा हळद उतरणी हे आपले चार दिवस कार्यक्रम सगळे चालू असतात. त्याच्यामुळे मुहूर्तमेढ ही त्या रक्षणासाठी आहे, बरोबर. तर त्या मुहूर्तमेढीचं पूजन झालं. तुम्ही मोरे म्हटल्यानंतर मोराचं पीस हे तुमचं देवक आहे, म्हणून आपण देवकाची पूजा मोऱ्याच्या पिसाची तिथे केलेली आहे. तदनंतर अभिषेक तुमच्यावरती झाला, आचमन झालं. आता मुलाला हळद लावून स्नान घालून त्यांचं निम काढून झालेलं असेल मगाशी सांगितल्याप्रमाणे, म्हणजे आता उष्टी हळद मी त्यांना तुमच्याकडे द्यायला सांगतो. ती उष्टी हळद तुम्ही मुलीला जरा सबंध आंघोळ घालणार का काय, म्हणजे तुम्ही ठरवाल तसं, ते काय असेल तसं करा, माझं काही त्याच्यात हे नाही. तर ती हळद तुम्ही लावा, मुलीला निम काढा, स्नान घाला आणि तिला परत नूतन वस्त्र नेसवून तयार लग्नासाठी करायचं. तोपर्यंत टायमिंग बघून दोन वाजले, हा टायमिंग बघून आपण मुलाचा जाणीवसा करायचा आहे. जाणीवसा झाल्यानंतर तिथे त्याला आरती होईल, रुखवत होईल, जो काही पदार्थ तुमचा गोड असेल आणलेला मिठाई तो त्याच्या तोंडात घालून तिथला उचलून न्यायचा, म्हणजे काय असेल तर लाडू म्हण काय म्हण. ते झाल्यानंतर मी दोन्ही मुलांना इथे बसवून गणेश पूजन राशीपूजन करणार आहे.